राजकीय, सामाजिक, आध्यात्मिक, शैक्षणिक, शेतीविषयक बातम्यांसाठी Adarsh Bharat Majha सदैव न्याय हक्कासाठी आपल्या सोबत.
श्री साई मंदिर सेक्टर 19 कामोठे येथे ओम साई मित्र मंडळ आयोजित भव्य पालखी सोहळा, सत्यनारायणाची महापूजा, श्री साई भंडारा. दरवर्षीप्रमाणे 17व्या वर्षीही 23 फेब्रुवारी साई उत्सवाला सुरुवात झालेली असून 27 फेब्रुवारीपर्यंत हा उत्सव साई भक्तांच्या प्रचंड प्रतिसादात ओम साई मित्र मंडळाचे संस्थापक अरुणभाऊ भालेराव, अध्यक्ष मंगेश चिमणे, सचिव दीपक कदम, खजिनदार नामदेव कदम, उपाध्यक्ष मंगेश बोबडे, उपसचिव सुमित आवटी, उपखजिनदार खंडेराव अभंग, मंदिर व्यवस्थापक महेश परब, प्रदीप म्हस्के, संदीप देवरे, प्रशांत इंगळे यांसह अनेक साई भक्तांच्या सहयोगातून साई उत्सव प्रत्येक दिवशी विविध धार्मिक सामाजिक कार्यक्रमात संपन्न होत आहे. 26 फेब्रुवारी महाशिवरात्र दिनी भव्य पालखी सोहळा मिरवणूक सेक्टर 19 ते कामोठ्यातून काढत भाविकांनी व महिलांनी पालखी सोहळ्याला उत्स्फूर्त प्रतिसाद दर्शवत साई भक्तीचा आनंद घेतला. शेकापचे कामोठे शहर प्रमुख व ओम साई मित्र मंडळाचे सदस्य गौरवभाई पोरवाल व सामाजिक कार्यकर्ते नितीन पगारे यांसह मान्यवरांनी साई उत्सवाचा आनंद घेतला. अण्णासाहेब बाहेर, Adarsh Bharat Majha, कामोठे.